मराठा आरक्षणाबाबत manoj jarange patil आता पुन्हा एकदा आक्रमक होताना पाहायला मिळतात. आता थेट मुंबईतच धडकायचं आहे. सध्या बाहेर खूप ऊन आहे, नाही तर यांना हिसका दाखवला असता. याआधी मुंबईत येऊन गेलो, मात्र त्यावेळेला आम्ही गेलो, पण आत्ता आम्ही जे येणार आहोत ते कायमचे जिकडे राहायला येणार आहोत. आमच्या गरीब शेतकऱ्यांनी मुंबई बघायची नाही का, आम्हाला मुंबई बघावीशी वाटत नाही का, असं म्हणत मनोज जरांगे यांनी सरकारला पुन्हा एकदा धारेवरती धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुणबीमधनं आम्हाला मराठा आरक्षण हवं आहे या मागणीचा त्यांनी पुनरुच्चार केला आहे. म्हणजे मनोज जरांगेंनी वेळोवेळी आपली जी मराठा आरक्षणाबाबतीत बाबतची भूमिका आहे ती भूमिका त्यांनी वेळोवेळी बदलल्याचं आपण पाहिलेलं आहे. आता पुन्हा एकदा त्यांनी कुणबी कार्ड खेळलेलं आहे आणि कुणबीतनं आम्हाला मराठा आरक्षण हवं आहे असं सुद्धा आता मनोज जरांगे सांगताना दिसत आहेत. पुन्हा एकदा सरकारच्या बाबतीत बोलताना त्यांनी सांगितलं की सरकारने आता जेव्हा निवडणुका होत्या, विधानसभा निवडणुका, तेव्हा लाडक्या बहिणींना पैसे देऊ केले, ताई ताई केलं, आम्ही त्यांच्या मागे गेलो या आशेने की आता तरी जेव्हा नवीन सरकार सत्तेत येईल त्यावेळेला तरी मराठा आरक्षणावरती कायमस्वरूपी काहीतरी तोडगा निघेल. तुम्हाला आठवत असेल, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर manoj jarange patil दोन दिवसाच्या उपोषणाला बसले होते आणि त्यांची तब्येत त्यांना तशी साथ देत नाही आहे आणि त्यामुळे ते नाईलाजाने त्यांना ते आंदोलन जे आहे ते मागे घ्यायला लागलं होतं. यावरनं आपण काही व्हिडिओसुद्धा केलेले होते. maratha aarakshan आणि मनोज जरांगे या विषयावरती सुद्धा अनेक व्हिडिओ तुम्ही Gheun Taakवरती पाहू शकता. आणि वेळोवेळी आपली ही भूमिका राहिलेली आहे की ही जी आंदोलनं आहेत ही आंदोलनं करून तुम्हाला मराठा आरक्षण मिळणार आहे का, तर नाही. तर सरकारला कोर्टात टिकणारं असं जे मराठा आरक्षण आहे ते कशा पद्धतीने सरकार मांडू शकेल, त्याला काय काय करावं लागेल, सरकारला तुम्ही मदत केली नाहीत तर तुम्हाला आंदोलन, तुम्हाला जे आरक्षण आहे ते मिळणार नाही आणि फक्त ही आंदोलनं करून तुमच्या हाती काहीच लागणार नाही. हे वेळोवेळी आपण Gheun Taakच्या माध्यमातून Gheun Taakच्या सगळ्या दर्शकांना आपण सांगत आलेलो आहोत. आणि तशाच तशीच काहीशी परिस्थिती आत्तापर्यंतची झालेली आहे. अनेक आंदोलनं झाली आजपर्यंत, म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये मनोज जरांगेंनी स्वतः अनेक आंदोलनं केली, पण त्या आंदोलनातनं त्यांनी राजकारणसुद्धा करण्याचा डाव कसा केलेला होता हे सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. एक नवीन पक्ष विधानसभेच्या वेळेला त्यांनी काढण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता, पण तोही प्रयत्न त्यांचा जो होता तो फसला होता. आता मात्र आम्हाला मुंबई बघायची आहे आणि आता आरपारची भाषा त्यांनी सरकारबरोबर करायला सुरुवात केलेली आहे. आणि आता माझा जो डाव आहे तो माझा डाव काय आहे तो मी पत्रकारांनाही सांगणार नाही आहे, तुम्हाला कुणालाही सांगणार नाही आहे. मात्र आता सगळ्या मराठा बांधवांना एकत्र करून थेट मुंबईत धडकणार आहोत. कधी धडकणार आहोत या बाबतीत मात्र मनोज जरांगेंनी काहीही सांगायला नकार दिलेला आहे. मात्र खूपच लवकर, म्हणजे मनोज जरांगेंचं पहिलं वाक्य हे होतं की सध्या बाहेर खूप ऊन आहे ना, त्यांना हिसका दाखवला असता. याचा जर का शब्दशः अर्थ काढायचा आपण प्रयत्न केला तर त्याचा असा अर्थ होऊ शकतो की साधारणपणे येत्या एक ते दोन महिन्यामध्ये सगळे जमवाजमव करून manoj jarange patil पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने येऊ शकतात आणि मराठा आंदोलनाचा प्रश्न पुन्हा एकदा ते पेटवू शकतात, असं वरवर पाहता आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. मात्र मनोज जरांगेंच्या मनात काय चाललेलं आहे, त्यांच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनात काय चाललेलं आहे, एकंदरीतच सकल मराठा बांधव जो आहे त्यांच्या मनात काय चाललेलं आहे, सकल मराठा समाज जो आहे तो आत्ता मनोज जरांगेंना पाठिंबा देणार का? जे वादळ मराठ्यांचं मनोज जरांगेच्या रूपानं मुंबईला धडकलेलं होतं किंवा जे वादळ मनोज जरांगे उपोषण करताना आपल्याला पाहायला मिळालं होतं मराठ्यांचं, त्यानंतर विधानसभेनंतर मात्र तितकीशी परिस्थिती राहिलेली नाही आहे, कारण अनेक मराठा संघटना आज मनोज जरांगेंच्या शिवाय बैठका घेत आहेत, हे सध्याचं वास्तव आहे. त्यामुळे मनोज जरांगे आता जर जर सरकारला वेठीला धरतायत आणि हे सांगतायत की लवकरच आम्ही मुंबईत धडकणार आहोत, आम्ही तारीख मात्र काही सांगणार नाही तुम्हाला, मग आमचा प्लॅन काय आहे काही सांगणार नाही, हे जरी ते म्हणत असले तरी ह्या त्यांच्या विधानाला आता पूर्वीचा तो जो बेस आहे किंवा तो जो जोश आहे तो राहिला आहे असं वाटत नाही. मनोज जरांगे मुंबईत धडकतील तेव्हा सकल मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा असेल का, याबाबतीत तुम्हाला काय वाटतं? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलवरती कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.